गणपती बाप्पा.
मोरया.
हो छावा.
एकच छावा.
प्रशांत भावा.
मोदी बघताय, अजून उठलेला दिसत नाही.
बघा, लाज आहे का बघा. परीक्षेला अजून 4 पेपर बाकी आहे, तरी फिरायला चालली आहे.
काय हे?
उद्या संडे आणि एकच
हे ते व्हिडिओ वगैरे काय मध्ये टाकू नको, टीचरने वगैरे बघितलं तर प्रॉब्लेम आहे तिला.
आम्ही थोडी खोटं बोलून चाललोय, आम्ही सांगून चाललोय टीचरला.
अरे मग ठीक आहे.
दूध बोलणार बाप.
अन्वी माऊ इकडे बघा. आणि ती ग्लॅमर, यूट्यूब चॅनलचं ग्लॅमर ग्लॅमर.
मध्ये बसायचं ना दोघींना.
सो मला सांग, आपण कुठे चाललोय?
मुंबई.
बोलत नाही हल्ली तू. Welcome back to my channel.
Tu type तरी देते का?
बोल ना आता.
ऑलरेडी झालं स्टार्ट.
नाही, बोल ना, बोल ना.
आम्ही मुंबई क्रॉफर्ड रोड, मरीन ड्राईव्ह आणि मोहम्मद अली रोडला जाणार आहे चिकन खायला.
हो, आणि एक कॅफेला पण जाणार आहोत.
पिझी गोला.
एक नवीन कॅफे दाखवणार आहोत ना रे?
कोणता कॅफे?
पिझिगो.
हो.
पिझिगो कॅफे दाखवणार आहोत गिरगावातलं. So bye. तर हा आहे माणकोली ब्रिज. कोण कोण पहिल्यांदा बघतंय? भाऊ, कुठे चाललात तुम्ही? त्याला मिठी मारायला, वॅगनरला मिठी मारायची होती.
हो.
बघ ना, लेनवर राहा ना आपल्या. गाडी चालवतोय मम्या. हं?
हे बरोबर चालवत होती गाडी.
तर एका मिनिटात आमच्या डोंबिवलीतून ठाण्याला जायला रोड झालेला आहे.
एका मिनिट, एका मिनिट, एवढं फास्ट चालवतो म्हणजे.
तर राज्य शासनाचे खूप खूप आभार आहेत या ठिकाणी. आ?
हो, एका मिनिटात आता तुम्ही पुढे स्किप करा, लगेच एका मिनिटात तुम्ही ठाणे.
हो, ब्रिज उतरल्या उतरल्या आम्ही ठाण्यात पोचतो आहे. अशा ठिकाणी जानू, हा? अशा ठिकाणी राज्य सरकारचे खूप खूप आभार आहेत या ब्रिज बांधून दिल्याबद्दल.
हर मोदी.
हर घर मोदी.
ए, लॉक लॉक ओपन करतो, आगला बाहेर.
तर या सरकारचे आम्ही या ठिकाणी जाहीर आभार मानतो आहे. काय रे?
हो, भरपूर.
चला तर आता पुढे जाऊया. झालं आता ब्रिजचं कौतुक खूप झालं. चला आता पुढे. सो आम्ही आता गिरगावच्या रस्त्याला लागलो आहोत.
आम्ही आता जातो आहे पिझ्झी गोला. पिझ्झी गोला.
हा.
स्टार्ट कर, स्टार्ट.
काय पाहिजे होतं? मान जाऊंगी तो क्या मिलेगा? काय काय पाहिजे होतं?
मग मांगलवाडी, ही मांगलवाडीची गल्ली आहे.
चंदनवाडी आहे बाबा.
चंदनवाडी आहे, मी वाचलं नाही.
मंगळवाडी पुढे.
अक्षय कुमार.
घर बघायचंय का आबूंचं?
घेऊया का?
बघितलंय मी.
हा?
I am
ए, बाजू बाजू आणू, मला दिसत नाही.
सो आम्ही
जरा आजीच्या आठवणी ताज्या होतात.
गाडी टाकायची गरज
आबूंचं घर बघायला चाललो आहे. आबू म्हणजे आजोबा. आबूंचं घर बघायला चाललंय आणि आबू म्हणजे आजोबा आमचे.
आज
टू व्हीलर
सापडले कधी?
ई बापरे. मी दाखवलेलं लास्ट आहे, आबूने व्हिडिओ कॉल करून मग दाखवलेलं.
ते आम्ही मस्जिद मध्ये जायचं, मस्जिद मध्ये.
का?
खेळायला समोर.
खेळायला हे ना की ब्लू बिल्डिंग होती ना, ब्लू कलरची.
हे घर आहे. हे बंद आहे ते.
ही कुठली बिल्डिंग आहे?
हीच.
ही बिल्डिंग.
हे घर आहे, दोन नंबर.
मागून येत असतं.
पांढरा बॉक्स ठेवलं, हे लावले ना काहीतरी, ते घर आहे.
फोटो लावलाय ते.
फोटो लावलाय ते घर.
हो, तुमचं घर इकडे मग?
कसला फोटो?
केवढीच्या घरात बघ ना, केवढीचे रूम.
ती एकच रूम होती.
एकच सिंगल रूम आणि वरती माळा. तुम्ही लोकं गेले नाही आहेत गिरगावात?
परत काय बोलला कोण त्याला? तुमचा तो सर आहे तो किती आकांक्षा.
बरे तोंडावर उडेल. बरे बाजूला आणि जरा व्हिडिओ मध्ये येऊ नका 2 मिनिटं. एकदा परत, एकदा परत.
हाय.
फिजिको दिसू दे बाजूला हो. सो आता जानू कुठे आहे सांग.
बताना पडेगा.
सो आम्ही ज्या कॅफेवर येणार होतो त्या कॅफेवर आता आलो आहे आणि ठुसतोय. आणि कॅफे इथे आहे. कॅफेच्या मालकाशी बोलूया थोडं. हे आहे पिझिगो कॅफे.
इकडे सीझन आहे ना, people actually.
तर आपण आता पिझ्झा ज्या पिझिगो कॅफेमध्ये आलो आहे, जे ज्यांनी सुरू केलं आहे त्याच्याशी बोलूया.
Yes.
तर हा आहे तेजस.
Hello.
Tejas, सांग आपला कॅफेबद्दल.
So Pizzigo is basically your cravings, our creation. So आमचं कॉन्सेप्ट असा आहे की आम्हाला तुमचे जे पण काही क्रेविंग्स आहेत, जे पण like we want to export you to Italy, आम्हाला तुम्हाला इकडे बसून इटलीचा एक्सपिरियन्स द्यायचा आहे. सो बेसिकली
आणि सिरियसली हा जो क्रस्ट इथे दिसतोय, सिरियसली असा क्रस्ट तुम्हाला सहजासहजी कुठल्या कॅफेमध्ये किंवा कुठल्या पिझ्झा जॉईंटमध्ये मिळणार नाही. डॉमिनोज तर एकदम ह्याच्या पुढे झिरो आहे. तर माझं तर रेटिंग 5 स्टार आहे. आणि नक्की या पिझ्झाला गिरगावात आलात तर भेट द्या. पिझिगो कॅफे, मुगभाट क्रॉस लेन, नक्की. कसा वाटला पिझ्झा?
चांगला होता. मला
मनाने ठरवलेलं पिझ्झा नाही खाणार, कारण आता जिथे जाणार आहे तिथे खूप चिकन खाणार होती ना.
मोहम्मद अली रोड. पण आता आम्ही जाणार आहे मरीन ड्राईव्ह, त्याच्यानंतर मोहम्मद अली रोड चिकन खायला.
आता अजून पोटात जागा आहे तुझ्या?
मी दोन बर्गर खाल्ले प्लस एक नॉनव्हेज पिझ्झा. मला अजून जागा आहे चिकन खायला. हे इकडे ते प्रूफ दाखवीन, इकडे सांडलेलं. पण आता काय माहिती कुठे गायब झालं.
जाऊन येते.
हे बघ, इकडे घाण आहे पण सोडा.
आता आम्ही आहोत
जेटनी.
चौपाटी.
गिरगाव चौपाटी जवळ.
गिरगाव बीच.
खूप रात्रीचे वाजलेत किती? 11:30.
11:30.
आणि इथे एक वेगळाच माहोल आहे, वेगळाच माहोल आहे ना रस्त्यावर.
11:26. हा, सगळे ऑन आहे.
असे सगळे ऑन आहेत, ऑन आहेत.
ट्रॅफिक बघा,
गोरेगाव चौपाटीला इथे इथे टर्निंग
ट्रॅफिक बघा, मनवाच्या भाषेत ट्रॅफिक बघा, सगळे ऑन आहेत, ऑन
सगळं ऑन जागे.
ऑन आहेत म्हणजे जागे आहेत.
मरीन रोड.
सगळे फिरतात, संध्याकाळी फिरतात तसं. म्हणजे आमचा ड्रायव्हर फार एक्साइटेड आहे मोहम्मद अली रोडला जाण्यासाठी, है ना ड्रायव्हर साहेब?
मरीन.
ओ ड्रायव्हर साहेब,
इग्नोर्ड.
मोहम्मद अली रोडला जाण्यासाठी.
ड्रायव्हर साहेबांबरोबर माझं पण आलेलं आहे.
आणि
मला कोस्टल रोड बघायचा आहे.
हा, आणि आम्ही कोस्टल रोड बघायला चाललो.
कोस्टल रोड बघायला मी जाणार आहे. बीचच्या खालती, पाण्याच्या खालती एक रोड आहे, पण पाणी नाही दिसणार ना.
मला तर पहिले पेट्रोल पंप.
काय पॉइंट, टनल सारखं असणार आहे
अरे हे पेट्रोल पंप बघ रे बाबा.
पुढे आहे ना लेफ्टला,
काहीतरी.
हो, आपण डिझेल भरू तेव्हा.
तिथे बाथरूम पण चांगलं आहे.
बीचचे आवाज येतील का?
छे, कोस्टल रोड बघायला चाललोय, पण काही माहीत नाहीये तिकडे जाऊन कसं काय कुठून जायचं ना. हो, सांगितलं का काकांनी काही?
मला वाटलेलं ऍटलिस्ट दिसणार नाही, टनल सारखं असेल, पण ऍटलिस्ट सीचे आवाज येतील ना. बाबा, मी काच उघडू शकतो?
आता आपण तिकडनंच येणार होतो, गाडी तिकडे टाकली ना मी.
अरे इकडनं
हा, चायला बसायला जागा कुठे मग मी पुढे गेलो होतो इकडनं परत युटर्न मारून तिथे पुढे गेलो.
खूप वर्षानंतर आल्यानंतर हा जो काही बदल दिसतोय तो काही अफलातून आहे.
अफलातून.
तो टर्निंग दिसतोय.
तिकडे बीच म्हणजे रिव्हर आहे, पाणी.
गर्दी कमी.
रिव्हर नाही, रिव्हर काय रिव्हर?
रिव्हर नाही, ओशन आहे, ओशन.
ओ, समुद्र आहे तिकडे.
हा हाच कोस्टल रोड आहे वाटतं.
हा.
काचेसारखं केलं तिकडनं जायला खाली.
खाली जायलाय. मग आता आपण कधी जाणार?
बघायला लागेल आता. हा काळबादेवीला जायला तर तिथे पंप आहे.
मज्जा येणार आहे.
आपल्याला पंपावर जायचं ना पहिलं. पंपावर विचारा.
जाणे का कैसा पंप पे.
हे काय इकडून आहे ना, बघ लेफ्ट मारते ना ती पण लेफ्ट गाडी.
आम्हाला काहीच कळत नाही कोस्टल रोड मध्ये कसं जायचं, त्याच्यामुळे प्लीज गुड लक द्या.
पूर्ण कशी अर्धी.
तर पहिले गाडीला भूक लागली आहे. तुम्ही खाल्ले पिझ्झे, आता गाडीला खाऊ दे.
लास्ट टाइम पण.
तर जसं सांगितलं तसं coastal road Bandra to Marine Drive चालू होता, पण मरीन ड्राईव्ह टू बांद्रा चालू नव्हता. त्यामुळे आम्ही नंतर गेलो मरीन ड्राईव्ह फिरायला आणि कोस्टल रोड तर आम्हाला पाहायला नाही मिळाला. Better luck next time. तुमच्या सांगण्यावरून इथे आणलं तरी, नाहीतर आम्हाला पळवलं असतं इकडनं. ही कुठे बसली आहेस?
दगडावर, दगडावर.
बावळट, दगडावर नाही. कोणती प्लेस आहे, जागा, ठिकाण?
Marine Drive.
India, Bharat.
हे कट होईल. फालतू उत्तर दिले हे cut.
Marine Drive, Marine Drive, Marine.
रात्रीचे किती वाजले?
मला आता माहिती नाही, मी घड्याळ नाही बघ.
12. Know your future. उद्या जाऊन तुला सकाळी बाई न येणार आहे, त्यामुळे तुला कचरा काढायचा आहे स्वतःलाच. ते ते फ्युचर.
असं बोलू नको बाई, वाईट गोष्टी बोलायच्या नसतात. बाप.
शुभ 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 शुभ.
ह्या दोघी एकट्यात आल्यासारख्या बसल्यात आणि आता आपल्या जीवनाच्या एक सुखदुःख.
ए, तो बबल बघ ना इथे.
चला, मला पण बघ. बाबा कुठे कुठे हरवले?
कुठून उडवत आहेत? छान वाटत.
चल ना, असं फक्त बसायला आलोय, असं फक्त बसायला आलोय. हे कुठे गेले? इथे असं हकलवतात रात्री 12 वाजता. सो असे हकलवतात.
कशी आहे? कशी आहे?
अरे 100 दा 100 ले 100 ला.
तो मजा आ रहा है क्या? मजा आ रहा है प्रसाद?
नहीं, बहुत गर्दी है भाई, मजा नहीं आ रहा. वाट लग गया है इधर. मजा तो इसका नहीं.
ए भैया, एक मलाई कबाब भी कर दो. मलाई कबाब.
एक प्लेट.
हाँ, 200 वाला. अगं काय
ये
है पहाड़ी कबाब, इस गर्दी में खा रहे हैं. ये अच्छा है भैया, ये अच्छा है क्या? जानू, कशी आहे? कशी आहे? मॅडम तोंड वाकडा करत होती, मी नाही खाणार. How is it? हा, कशी आहे?
आवडली मला.
एक नंबर ना?
एक नंबर.
Thumbs up.
खत्म हो गया. हाँ, दे दो, ये दे दो, एक और दे दो.
ये किसका बनता है?
दूध, शक्कर, मावा, मलाई, ड्राई फ्रूट से बनते हैं. राइस.
गाईज, डॉमिनोज वाल्याची हालत बघा. थोडं पुढे घ्या ना.
पाकिस्तानातून भारतात आले.
तर जरा पुसलाय कॅमेरा.
त्याच्यामुळे डॉमिनोज मध्ये काम नाही करायचं.
इकडे बोलायचं नाही मोदी जी.
बघा, बेस्ट ऑफर घेऊन चाललाय तो. बेस्ट ऑफर घेऊन. याला ह्याचे जास्त इन्सेंटिव्ह मिळत असतील.
व्हिडिओ काढ.
हसला शेवटी. त्याने बघितलं व्हिडिओ काढतो.